मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच समीकरणांच्या खेळावर चालतं. कालपर्यंत ज्यांच्या एकमेकांवरती टीका करण्याच्या बातम्या येत होत्या तेच नेते आज अचानक भेटीगाठी करताना दिसतात. पण अलीकडं एक चर्चा सगळीकडे रंगली आहे. महायुतीकडूनही मनसेशी युती होण्याबाबत प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री devendra fadnvis, उपमुख्यमंत्री ekanth shinde यांच्यासह महायुतीतील काही नेते वरच्यावर राज ठाकरे यांना भेटण्यासाठी शिवतीर्थावर जाताना पाहायला मिळाले. यातही शिंदे सेनेचा विशेष प्रयत्न असल्याचं सांगण्यात येतंय. याच पार्श्वभूमीवर शिंदे सेना मनसेशी युती करण्यासाठी एवढा आटापिटा का करते? एकही आमदार नाही, एकही नगरसेवक नाही, तरीही राज ठाकरे यांच्या त्या एका टाळीसाठी शिंदे सेना का धडपडते? यामागं नक्की कोणतं राजकीय गणित आहे? हे सगळं समीकरण mahayuti कसं साधणार? हे सगळं सविस्तरपणे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्याच टप्प्यावर शिरलंय. मुंबई महापालिका ही शिवसेनेचं अभिमानस्थान मानली जाते, पण गेल्या काही वर्षात सत्ता गमावल्यानंतर शिंदे गटावर ती परत मिळवण्याचा प्रचंड दबाव आहे. उद्धव ठाकरे यांचा गट अजूनही मुंबईत मजबूत आहे आणि त्यातच नुकत्याच झालेल्या मराठी भाषा आंदोलनामुळे मराठी अस्मिता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. या पार्श्वभूमीवर शिंदे सेना मनसेशी हात मिळवणी करून मराठी मतांवर पकड घट्ट करण्याचा प्रयत्न हा करत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री devendra fadnvis आणि उपमुख्यमंत्री ekanth shinde यांच्यासह महायुतीतील काही नेते अलीकडे वारंवार शिवतीर्थावर राज ठाकरेंना भेटायला जाताना दिसले. विधान परिषदेत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंनाही एकत्र येण्याची ऑफर दिली आणि लगेचच शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी मनसेशी युतीसाठी प्रयत्न सुरू आहेत असं उघड केलं. परिणामी राजकीय वर्तुळात एकच चर्चा, राज ठाकरेंची टाळी विकत आहे का मोफत? कारण मनसेकडे सध्या एकही नगरसेवक किंवा आमदार नाही, तरीही त्यांच्या टाळीला एवढं महत्त्व का? कारण मनसेचा राजकीय ब्रँड अजूनही मराठी अस्मिता आणि ठाम भूमिकांसाठी ओळखला जातो. मुंबई आणि ठाण्यातील मराठी मतदारांमध्ये त्यांचं एक विशेष स्थान आहे. शिवसेना शिंदे गटाला आपल्या खऱ्या शिवसेनेची ओळख पटवण्यासाठी आणि उद्धव ठाकरेंच्या भावनिक ब्रँडला टक्कर देण्यासाठी मनसेची साथ हवी आहे असं सूत्रधार मानतात. तसंच अलीकडे ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी भाषेवरील आंदोलनात सहभाग घेतला. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये राजकीय जवळीक वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. जर हे दोघे एकत्र आले तर मुंबईतील समीकरणं शिंदे सेनेसाठी अधिकच कठीण होऊ शकतात. म्हणूनच शिंदे गट हा राज ठाकरेंच्या टाळीसाठी धडपडतोय, जेणेकरून किमान मराठी मतांचा वारस हा टॅग ते मिळवू शकतील. या चर्चेत आणखी एक परिणाम आहे, ते म्हणजे भाजप आणि मनसेचे संबंध हे नेहमी चढ उताराचे राहिले आहेत. अलीकडे भाजप खासदार निशिकांत दुबेंनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं होतं.
पटक पटक कर मारू. पण त्यानंतर Congress च्या महिला खासदारांनी त्यांना लोकसभेत जाब विचारला आणि मनसे कार्यकर्त्यांनी त्या खासदारांचं अभिनंदन केलं. या घटनेमुळं महाराष्ट्राच्या अस्मितेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आणि मनसे पुन्हा चर्चेत आली. भाजपला कदाचित मनसेशी युती राजकीयदृष्ट्या फायदेशीर वाटत नसली तरी शिंदे गटासाठी ही युती मुंबईतील अस्तित्व टिकवण्याचा प्रश्न आहे. आता प्रश्न असा की राज ठाकरेंची टाळी शिंदे सेनेला मिळणार का, आणि जर मिळाली तर त्याचा फायदा कोणाला होणार? मनसेसाठी ही युती केवळ औपचारिक टाळी ठरेल की खरंच निवडणूक समीकरण बदलणारी? महापालिकेत मनसेकडे काही खास वोट बँक आहे का, की फक्त राजकीय वातावरण बदलण्याची ताकद आहे? तर राजकीय तज्ज्ञांच्या मते शिंदे सेनेचं हे पाऊल मुख्यत्वे इमेज बिल्डिंगसाठी आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाविरोधात आम्हीच खरी शिवसेना हा संदेश देण्यासाठी मनसेची साथ महत्त्वाची ठरेल. पण यामुळे महायुतीत अंतर्गत तणावही निर्माण होऊ शकतो, कारण भाजपला मनसेचा ब्रँड स्वीकारणं सोपं नाही. विशेषतः त्यांच्या जुन्या वादग्रस्त संबंधांमुळे राज उद्धव ठाकरे युतीची शक्यता ही शिंदे गटासाठी सर्वात मोठं डोकेदुखीचं कारण आहे. जर हे बंधू खरंच एकत्र आले तर मराठी अस्मितेचा मुद्दा आणखी धारदार होईल आणि महापालिका निवडणुकीत महायुतीच्या समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. मनसेचा ब्रँड नेहमीच निर्भीड, न घाबरणारा असा राहिला आहे, जो शहरी मतदारांना आकर्षित करतो. जरी मनसेकडे संघटनात्मक ताकद मर्यादित असली तरी राज ठाकरेंची उपस्थिती निवडणुकीचं वातावरण बदलण्याची ताकद राखते. महापालिकेच्या निकालांवर मनसेचा प्रत्यक्ष परिणाम किती होईल हा वादग्रस्त मुद्दा आहे. पण शिंदे गटाला ठाऊक आहे की जरी मनसे काही जागा न जिंकली तरी त्यांच्या टाळीने मराठी मतदारांमध्ये मनोवैज्ञानिक संदेश पोहोचवतो की शिंदेच खरी शिवसेना आहे. उलट जर मनसेनं उद्धव ठाकरेंसोबत हातमिळवणी केली तर शिंदे गटाची परिस्थिती अधिकच अवघड होईल आणि महायुतीतील अंतर्गत मतभेद उफाळून येतील. मनसेच्या मराठी अस्मिता ब्रँडचा प्रभाव केवळ आत्ताचा नाही, 2006 सालीपासून शिवसेनेपासून वेगळं झाल्यावर राज ठाकरेंनी मनसेची स्थापना करताना मराठी माणूस हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला आणि काही वर्षातच मुंबई ठाण्यातील मराठी मतदारांवरती आपली छाप सोडली. त्यांच्या आक्रमक आंदोलनासाठी मराठी अस्मितेचा मुद्दा भावनिक पातळीवर लोकांपर्यंत पोहोचवला. जरी मनसेची निवडणूक कामगिरी ही काळानुसार चढ उताराची राहिली तरी त्यांच्या प्रतिमेने मराठी मतदारांमध्ये अजूनही एक भावनिक ओळख निर्माण केली आहे. शिंदे सेनेला हीच ओळख खरी शिवसेना म्हणून स्वतःचं स्थान मजबूत करण्यासाठी हवी आहे. उद्धव ठाकरेंच्या गटाविरोधात आम्हीच खरे वारसदार हा संदेश पोहोचवण्यासाठी राज ठाकरेंची टाळी केवळ राजकीय समर्थन नाही तर मराठी अस्मितेचा भावनिक ठसा आहे. हाच ठसा येत्या महापालिका निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो असं शिंदे गटाला वाटतं. तर भाजप आणि मनसेचा इतिहासही गोड तिखट आहे. 2014 नंतर मनसेच्या घटलेल्या ताकदीचा सर्वाधिक फायदा भाजपला झाला, परंतु 2009च्या निवडणुकीत मनसेनं शिवसेनेच्या मतांवर कुरघोडी करत भाजप शिवसेनेचं समीकरण ढवळून काढलं होतं.
त्यामुळं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अजूनही मनसेबद्दल संशयाची भावना कायम आहे. शिंदे सेनेला मनसेची टाळी हवी असली तरी भाजप या युतीकडे सावधपणे पाहत आहे. जर ही युती झाली तर महायुतीतल्या शक्ती संतुलनावरती त्याचा परिणाम होणारच आणि काही ठिकाणी भाजपचीच मतं कमी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हाच मुद्दा पुढच्या काही दिवसात महायुतीतील चर्चांना अजून तापवू शकतो. म्हणजेच मनसेशी युतीसाठी शिंदेसेनेचा हा आग्रह फक्त टाळीपुरता आहे की त्यामागे खोलवर राजकीय रणनीती लपलेली आहे? राज ठाकरे खरोखरच महायुतीसोबत जाणार का, की पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येऊन मुंबईचं राजकारण अधिक गुंतागुंतीचं करतील? येत्या काही दिवसात याचं उत्तर मिळेल. पण एक गोष्ट नक्की, या टाळीच्या राजकारणाने महाराष्ट्रातील सत्ता समीकरणं पुन्हा एकदा ढवळून निघणार आहेत, जर राज ठाकरेंनी टाळी दिली तरच. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, एका मंचावर येऊनही राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टाळी दिली नाही तर शिंदेंना मिळेल का, याचा अंदाज आपण लावून घेऊ शकतो. त्यामुळं येत्या काळात मनसेवरून mahayuti आणि महाविकास आघाडी तशी समीकरणं बदलतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे कमेंटमधून सांगायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.